नमस्कार, Stitching with leela चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण हा 40 साईजचा princess cut blouse कापणार आहे. तर त्याचं छाती आहे 40, उंची आहे 14.5 तयार, हाईटला पण जास्त आहे. हा बघा, शोल्डर 5.75 घेतला आहे, मुंडा 5 किंवा 5.5, हा कमीच घेतला आहे. तो का कमी ते मी सांगते तुम्हाला. गळा रुंदी 3 आहे, गळा लांबी 5.5 आहे, म्हणजे छोटी साईज, छोटा गळा शिवलेला आहे. बरं, आता ह्याच्यासाठी आपल्याला योगपट्टी आपण नंतर काढतो माझ्या ह्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पुढची उंची 1 इंच कमी घ्यायची. तयार उंची 14.5 आहे, तर पुढची उंची आपण 13.5 घेतली. माप टाकते बघा पटापट. हे बघा, संपूर्ण घडी आहे 12, साईज 40 आहे, 40चा चौथा 10 येतो, आपण 12 कटिंगसाठी घेतलेला आहे. रुंदी आहे ती. उंचीसाठी हे बघा 13.5 घेतलेले आहेत. तयार उंचीमधनं 1 वजा. शोल्डर बघा, आता शोल्डर 5.75 आहे बघा. गळा उंची कमी पुढची असल्यामुळं गळा शोल्डर जरा घेतला आणि शोल्डर तसं जास्तच यांचा. गळा रुंदी बघा आता ही 3 आहे, गळा रुंदी ही जादा घेतली. मुंडा 5 किंवा 5.5 बोलले मी, थोडासा आपण जादा घेऊ. गळा उंची 5.5. मुंडा आपला नेहमीप्रमाणे 1-1 इंच थोडा मी बाहेरनं घेते नेहमी, बघा तुम्ही. परत आपल्या रेषेवर दुसरा मुंडा तुम्हाला माहिती आहे, जर मागची बाजू काढली तर अर्धा इंचाचा मुंडा येतो. परत रेषेवर आपण गळा काढूया.
आता आपण प्रिन्सेस कटचा आकार देणार आहे. बघा, वरून आपण 10 मोजायचे, 10 किंवा 10.25 घ्या. जेवढं जास्त साईज जास्त उंची तेवढा हा आकार थोडासा खाली येतो. 9.5चा आपण 10 घेतला, 36ला आपण 9.5 घेतला. आता हे बघा 4 किंवा 4.5 घ्या, आता चालेल. आपण ही रेष मारूनच ठेवूया इथं. इथपर्यंत आपला हा, तर इथून हा 4.5 घेतला आहे, वरून आपण 10 घेतला आहे. आता इथं मिळवायचं आहे बघा, इथं तुम्ही इथंही मिळवा, इथंही मिळवा किंवा इथं मिळवा, कुठलाही जो आकार छान येईल तिथं मिळवून टाकायचा आहे. बघा, हे बघा थोडा आपला वर आला, थोडा तरी असा राऊंड वळला पाहिजे. ठीक आहे, हे आपलं माप आहे. इथून किती घेतलं आपण, वरून 10 घेतले, 10 नंतर इथून 4.5 घेतले, हे बघा इथपर्यंत. आणि इथून आपण हा आकार इथं मिळवला आहे. तर आपल्या इथलं खाली आपण वळून घेऊया आकार, एक एक इंच काढून. हे बघा हा टेपने आकार पट्टीने न देता आपण हातानेच काढायचा थोडासा. हे बघा असा वळवून घ्यायचा आहे आपल्याला थोडासा, हे बघा असा. आणि हा पण तसाच घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा योगपट्टी असलेल्या त्यामुळं आपल्याला आकार द्यायचा आहे. साईडच्या बाजूला 1.5 मोजायचे, हे बघा, आणि गळ्याच्या बाजूला आपल्याला 2 मिळवायचे, 2वर मिळवायचे हा आकार. हे बघा इथं आपला एक एक घेतला आहे, सव्वा सव्वा घेतला तरी चालेल. इथं आपण 1.5वर मिळवला आहे, इथं आपण 2वर मिळवला. हा योगपट्टीसाठी हा आकार काढलेला आहे आपण. बरं, आता मुंडा तुम्हाला काय सांगितलं मी, मुंडा मोठा घ्यायचा नाही आहे, साईज मोठी म्हणून मुंडा मोठा घ्यायचा नाही. कारण काय होतं, हा मुंडा आपला तर 5 येतोच, पण इकडं साईडला खूप वाढतो तो. हे बघा तर 5 आणि 4 9, म्हणजे हातघडी आपली वाढत जाते. तुम्ही जर मोठा घेतला तर इथंच जर 6 आले तर इथला हातघडी खूप मोठी, मग ते तुमच्या साईजपेक्षा मोठे होते. हा, तुम्ही कमी पडला तर मुंडा कापू शकता, पण जास्त झालं तर मात्र तुम्ही कमी करू शकत नाही. म्हणून शक्यतो तुम्ही मापापेक्षा थोडा कमी घ्या. आता 5.5 ऐवजी मी 5च घेतला आहे, 5.5 घेतलं तरी चालेल, पण शिवण्यात जर कमी जास्त कापड कसं लूज असेल तर हा मुंडा ऑटोमॅटिक वाढतो. त्यामुळं काय करा तुम्ही असंच घ्या करून, 5 किंवा 5.25. हे बघा, हे 3 आहे, गळा उंची 5.5 आणि शोल्डर किती आहे 6, 5.75. साईज आहे 40. बघा 40 साईजचा हा princess cut blouse आपण कापून घेऊया लगेच. इथून हा तुकडा बरोबर असा जॉईंट होतो हे बघा, आणि हा बरोबर इथे बसून जातो. तर मी तुम्हाला काय सांगितलं, याच्यामध्ये थोडा फरक मी करते, तर तो काय करते तो तुम्हाला सांगते मी. याला आपण योगपट्टी काढून घेऊया आधी. हे बघा 3.5 आहे, मध्ये अडीच अडीच घ्यायचे आणि इकडं 3 घ्यायचे. ही आपली 12ची घडी आहे आपली ब्लाऊजची, तर ही आपली 11ची आहे योगपट्टी. हे बघा, हे बघा 11 तयार घ्यायची 12साठी. हे बघा अशी ही आपली योगपट्टी तयार आहे. आता आपल्याला हा आकारात फक्त बदल करायचा आहे. तुम्ही मागच्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं तुम्हाला, थोडा बदल करायचा आहे आपल्याला. हा असा जर बदल केला तर तो कोणत्याही ब्लाऊजला म्हणजे जास्त साईजच्या ब्लाऊज असा लूज आणि व्यवस्थित सैलसर चांगला बसेल. हे बघा मी काय सांगितले, बदल काय करायचा हे बघा, फक्त हा थोडा तिरका काढून घ्यायचा आकार. हे बघा तुमचा हा असा कपडा आहे, हा कपड्यावर असा तिरका, हे बघा थोडासा वाढ करायची, तर काय करायची बघा, इथं काहीच नाही करायचे.
हे बघा, इकडे काहीच नाही, फक्त वाढवायचं कुठं आपल्याला, हा इथं आपला पॉईंट आहे बघा, तिथं इथं अर्धा ते पाऊण इंच वाढवायचं. हे बघा, आणि इथून इथं करत घ्यायचं. हे बघा, बस एवढा फरक करा. ह्या पॉईंटजवळ फक्त अर्धा ते पाऊण इंच वाढवायचं, बस. इथून तेवढाच घ्यायचं, इथून फक्त इथं मिळवायचं, इथून इकडं मिळवायचा. तर हा फरक जर केला तर तुमचा किती जास्त साईजचा ब्लाऊज असू दे, तो असं दाबून बसणार नाही साईज छातीला, असं सैलसर आणि छान बसेल बघा तुम्ही. तर तुम्ही एकदा करून बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. हे बघा, फक्त ह्यापेक्षा आपण काय फरक केला आहे, फक्त इथं आपण वाढवलेलं आहे. हे बघा, इथं थोडासा वाढवला आहे फक्त, बाकी काही बदल केलेला नाही. पण हा तिरका असल्यामुळं असा ओढला जातो कपडा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, याचं असं कटिंग केलेलं आहे आपण. हा तुकडा फक्त असा बसवायचा. हे बघा, आपण असं तुमचं कटिंग करताना तुम्ही असाच काढता सहज सरळच, पण काय होतं, हा कपडा अजिबात ओढला जात नाही. हा पण हे काय गरज पडत नाही, पण साईडला बघा असं ओढला जात नाही, त्यामुळे छातीला काय काय वेळ काय होतं, एकदम दाबून बसतो ब्लाऊज. तर हा असा जर काढला तुम्ही, असा जर काढला कपड्यावर, फक्त हा एकच तुकडा, बाकी काही बदल करायचा नाही. अगदी छान आणि सुंदर ब्लाऊज बसतो. तुम्ही एकदा असं कटिंग करून बघा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर Like करा, Share करा आणि Subscribe करायला विसरू नका. हे बघा, असं हे बघा, हाही तसाच बसतो, काही बदल होत नाही. हे बघा पेपरवर.